नवीन कुठे आहे? हा, चोकोबार. बर, तुला काय घ्यायचं? काय घ्यायचं? चोकोबार. तर मित्रांनो, नवीनच आमच्या इथं आला आईस्क्रीमवाला. सकाळच्या धरून इथं त्यांची थार गाडी ना धुवत बसले होते. हे बघा, इकडे लावून दिली वावरामध्ये. कोणती घ्यायची माऊली?
खोला ना.
दाखवा. केवढ्याला आहे?
दहा रुपये वाले, पाच वाले.
दहा वाली, पाच वाली.
मी मँगो घेऊ का ही वाली?
कोणती दाखव.
वो बर्फाची.
बाहेर काढा बरं ती.
बर्फाची.
मावा कुल्फी.
मला मला पाहिजे चोकोबार.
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 केवढ्याला आहे चोकोबार?
दहा वाले.
दहा रुपये.
पप्पा, वाकेले.
हा.
वाके चोको आहे.
काडी वाकली असं? मग त्याला काय होतं?
नाही, मला मला
सरळ कांडीवाली दा.
नाही तर जाऊ द्या.
हा, ही गारी गार खायची का?
जे
ही गारी गार?
छोट लगी.
गारीगार खायची का? ही ठेवा भैया. हे बघा, हा लागला खायला गारीगार. माऊलीला पण गारीगार. हा, अजून कुठली भैया? एक सफेद मधली पण आहे का ती?
शिवायांची ऑरेंज.
ही एक सफेद मध्ये बघ, सफेद मध्ये.
आली आली.
हा.
ही बाई.
राहू दे ती बी, चाल.
चली.
दरी ही पण हातात. हा.
साडे.
किती झाले भैया?
पंधरा.
पंधरा रुपये. राहू दे हातामध्ये. मम्मीला, मम्मीला दे. मम्मीकडून पैसे आण, पंधरा रुपये. जा लवकर. तर मित्रांनो, हे बघा, तीन गारीगार घेतल्या. एक ऑरेंज कलरची आहे, माऊलीसाठी व्हाईट कलर आणि सायनी घेतली अशा कलरची. भैया, कुठले तुम्ही? हा, चांदोरी. अच्छा, धर, ही पण खाय तू. धर, साईला दोन्ही देऊन टाकल्या गारीगार. आण लवकर.
एक मम्मी दे.
पंधरा रुपये दे त्यांचे, लवकर जाय.